नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग आज बाहेर पडायला बराच उशीर झाला आहे, तरीही माझी गोष्ट आहे जी मला तुम्हाला शेअर करायला नक्की आवडेल. ह्या वर्षी आम्ही गिरगाव चौपाटीला जायचं ठरवलं आहे. संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि आम्हाला बराच उशीर झाला आहे निघायला. भरपूर पाऊस होता, जायची वाट बघत होतो, पण आम्ही तरीही जायचा निर्णय घेतला आहे.
अरे आज सगळ्यांना सुट्टी घेतली असणार.
आणि त्यात माझ्या हाताला जखम असल्यामुळे सुद्धा आम्ही हाताला पिशवी बांधून निघायला आलो. नक्की तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडेल. फायनली आम्ही पोचलोय. भरपूर रस्ते ब्लॉक होते, पण आम्ही मार्ग काढत काढत पोचलो आहोत. आणि पोलिसांनी भरपूर बंदोबस्त केला होता. खूप छान गणपती समोरून येत होते. मी तर बघतच राहिले. भरपूर लोक मोबाईलने शूट करत होते आणि सगळ्या गणपतीचे फोटोज, व्हिडिओज काढत होते. कोणी आपल्या फॅमिलीला दाखवायचा प्रयत्न करत होते. भरपूर सुंदर आणि उंच उंच मूर्त्या मला बघायला भेटल्या. कमीत कमी संध्याकाळचे पण नाही म्हणता येणार, पण आठ सात तरी वाजले होते आणि रांगेत सगळे गणपती हे येत होते. मला असं वाटतं हे सकाळी अकरा बारा वाजता निघालेले गणपती हे आत्ता बीचवर येत होते आणि रांगेत लागोपाठ येत होते आणि इतका बंदोबस्त होता की कोणाला तिकडे थांबूच देत नव्हते. पण आम्ही एक आडोसा घेऊन हे व्हिडिओ शूट करत होतो. मी हे बघता बघता एवढे आश्चर्यचकित होत होतो की कितल्या कसल्या आणि सुंदर सुंदर मूर्त्या बनवतात गिरगावच्या साईडला आणि भरपूर लांब लांबचे गणपती इकडे विसर्जन करायला येतात. खरं तर ही गोष्ट मी म्हणजे मी लहान असताना वडिलांनी आम्हाला नेलं होतं गिरगाव बीचला आणि तिथं आम्ही हे समुद्रावरती उभे राहून मी, माझी बहीण आणि आई आणि पप्पा आम्ही असे सगळे हे गणपती बघत होतो. तेव्हा फार उंच उंच मूर्त्या असायच्या. तर बऱ्याचपैकी हाईट मला वाटतं कमी केलेली आहे आणि मीडियम साईज त्याला कोण मीडियम पण नाही बोलता येणार, भरपूर मोठ्या होत्या ह्या. पण आश्चर्यचकितची ही गोष्ट होती की आम्ही जेवढ्या दिवस गणपती होता तेवढ्या दिवस आम्ही जो व्हिडिओ व्हायरल झाला होता परळचा राजा, तो आम्हाला नेमका त्या रांगेतून येताना दिसला आणि माझ्या बाजूला श्री होता. तो मला बोलतो, शीतल हा गणपती बघ. आणि मी शॉक होऊन बघायला लागले. म्हणलं बापरे, हा आज गणपती आपल्याला बघायला भेटणार. असे हावऱ्यासारख्या लोकांनी मोबाईल काढले आणि ह्या गणपतीचा व्हिडिओ शूट घ्यायला लोक पागल दिवाणे झाले होते. आमच्या दोघांचीही तीच मनस्थिती होती, कारण मी पण शॉक झाले की यार हा आज मला बघायला भेटणार आणि मी व्हिडिओ काढणार. हा जेव्हा निघाला होता गणपती स्थापनेच्या दिवशी तेव्हा कसला व्हायरल झाले होते याचे व्हिडिओ आणि आज मी प्रत्यक्षात बघणार आहे यार, खूप खूप मी खुश झाले होते. आणि मला ॲक्च्युली मला नव्हतं माहिती की गिरगाव चौपाटीला येतो परळचा राजाचं विसर्जन करायला, पण आज खूप आनंद झाला मला बघून. खरं तर अंगावर काटे यायला लागले. हा एवढा जवळून गेला ना गणपती माझ्या की मला असं पूर्ण मान माझी विम आपण आकाशामध्ये कसं विमान बघतो अशा प्रकारे मला हा गणपती बघावा लागला. भरपूर पाऊस सुरू झाला आणि आम्ही फायनली निघायचा विचार केला, कारण आम्ही गारठलो होतो आणि आम्ही फक्त रेनकोट घातला होता आणि कंबर पण दुखायला लागली, भूक पण लागली होती, म्हणून आम्ही निघायचा विचार केला. आपल्याला काही ट्रेनने जायचं नव्हतं, कारण आपली बाईक होती जी मी मरीन लाईन्सला पार्क केली होती. एक स्टेशन मी पुढे जायचा विचार केला रेल्वेने, कारण पायी चालत जाण्यासाठी एवढी ताकद उरली नव्हती. आणि भरपूर लोक पुन्हा येत होते गिरगाव चौपाटीवर आणि आम्ही पुन्हा घरी जायचं ठरवलं होतं. आणि एक साडेबारा किंवा एक दीडची लोकल लास्ट होती. भरपूर पोलीस सपोर्ट करत होते, लवकर पळा लवकर पळा, ट्रेन आली. आम्हाला पुन्हा रिटर्न मागे जायचं होतं बाईकसाठी, कारण बाईकने आम्ही घरी जाणार होतो.
हा चर्चगेट लागले ना, इथं नाहीये. हा बरं चल लवकर.
ह्या स्टेशनचं नाव आहे चर्नी रोड. आम्ही इथे आलो होतो, इथून मरीन लाईन्सला जायचं होतं आणि ट्रेनला थोडा लेट होता, पण आम्हाला तहान आणि भूक भरपूर लागली होती. मोस्टली सगळं बंद झालं होतं आणि मेन असं झालं की जिथे गिरगाव चौपाटीला जो बंदोबस्त केला होता तिकडे फोन इन्कमिंग जाणं येणं सगळं बंद केलं होतं. पेमेंटसुद्धा होत नव्हता. नेमकं आम्ही वॉलेट पण नव्हतं आणलं होतं, त्यावेळी आमची फार गडबड झाली.
बघ रे, पाण्याची बॉटल तर चाल.
प्लॅटफॉर्मवर शेवटी आम्हाला हे सगळं खाऊचं दुकानं भेटली आणि आम्ही तिथे काहीतरी घ्यायचं ठरवलं. तर आणि तिथे काही समोसा पाव घेऊ शकत नव्हतं कारण भरपूर उशीर झाला होता. आम्ही पाणी आणि पेटी पॅक असे काहीतरी स्नॅक खायचं ठरवलं आणि आम्ही तेच खाऊन घरी जाणार होतो, बघणार होतो काहीतरी. फायनली तिकडे ऑनलाईन पेमेंटही होतोय असं समजल्यानंतर आम्ही खाऊ घ्यायचं सुरू झालं.
ये डाएट चिवडा दे दो एक. एक तुला काय घ्यायचं? हा
मला
हा
हे कितीला आहे इथं?
काय केक? केक
घे चल काहीतरी मग चांगलं. आता हे घे बघ, कितीला आहे?
हे घेतले ना मी. ब्रँडेड नहीं है क्या? मैं मंजनीस का वगैरह नहीं है क्या केक? दे मग बाबा हे कुठलं?
बर्बन नाही आहे? बर्बन बी. हा, बर्बन घे.
फायनली आम्ही काहीतरी घेतलं.
एक
मस्त ह्याच्यासोबत समोसा वडापाव भेटला असता तर आनंद झाला असता, पण नाही शक्य झालं.
डाएट चिवडा
कारण ते तिकडचेच लोकं म्हणतात की एवढ्या उशीर स्नॅक चांगला नाही आहे, पोटबीट खराब होऊ शकतं, बटाट्याचे पदार्थ असतात म्हणून नकाच घेऊ.
अरे तिकडे समोर समोसा पाव, भजी पाव होतं रे.
अशा वेळी भेळ वगैरे किंवा असं पेटी पॅक काहीतरी घ्या असं तुम्ही. चला ते तरी भेटलं, ते घेऊन आम्ही आता निघालोय. असाही उशीर झाला आणि आपले कोण वाट बघतंय. आणि मस्त रात्र होती, त्याच्यामुळे भारी सिनेरो होता प्लॅटफॉर्मवर. ॲक्च्युअली वेस्टर्न लाईनची ट्रेन आहे, इथून सगळे विरारच्या इकडचे लोक रिटर्न गिरगाव चौपाटीवर येत होते गणपती विसर्जन बघायला आणि आम्ही चाललो होतो. मला मनात खूप पस्तावा झाला होता की अरे आपण का चाललोय, कारण मला असं वाटतं अजूनही गणपती येत होते, कारण मुंबईचा राजा अजून लालबागचा राजा येणार होता, पुन्हा तेजुकाया गणपती सुद्धा येणार होता.
कसे इथं बसून खाया जरा.
आणि हे मी या वर्षी माझ्या लक्षात नाही आलं की ही गणपती आपल्याला बघायला हवेत.
आहे का चांगलं?
पण असो, राहिलं, नेक्स्ट टाइम प्रिपरेशनमध्ये जाऊया.
तर आम्ही घेतलं आणि आता इथे बसूया, खाऊया आणि मग आरामात आपल्याला काय बाईकने जायचंय. एक ट्रेन भेटली की मरीन लाईन्सला उतरणार तर बाईकवरती निघून मग आपण घरी जाऊया ठरवलं. मग निवांत बसून खात बसलो आम्ही एका ठिकाणी. आमच्यासोबत एक गंमत झाली. भरपूर लोक फ्रीमध्ये घरी जायला निघाले होते, रिटर्न बोरिवली, विरार वगैरे. पण आम्ही एक स्टेशन आम्हाला बाईक घ्यायला जायचंय, चालायचा कंटाळा आला म्हणून माझा प्रामाणिक नवरा जाऊन पाच रुपयाचं तिकीट काढत बसला. तुम्हाला माहिती, मला असा उंच टी सी तिकडे उभा होता, कसला हँडसम होता तो, तिथेच उभा होता आणि सगळी लोक असेच पळत होते. पोलीसही तिकडेच होते भरपूर. तरी लोक न तिकीट काढता डायरेक्ट सगळे लोक ट्रेनमध्ये बसून निघून गेले आणि आम्ही पाच रुपयासाठी तिकीट काढत बसलो. बघा किती माझा नवरा प्रामाणिक आहे. असो, तर आम्ही आता खात बसलो आहे. एक शेवटची ट्रेन बघून आता आपण निघूया आणि वाट बघता बघता आमचं थोडंसं खाऊन झालं, आता आपण निघूया.
हे घे ना साधं. पहिलं बघ आधी चालतंय का. पंधरा रुपयाचं पण. हे ट्रेन आली, प आली लवकर श्री. जाऊ दे चल, बघूया बघूया. नको बघू.
पंधरा ना हे पाण्याची बाटली.
चलो जल्दी जल्दी उतर जाओ.
कुठे राहायचं मग?
जरा टेकूया तरी दोन मिनिट.
फायनली ट्रेन भेटली आणि आम्ही पटकन बसून घेतलं. जास्त लोकं नव्हती गिरगाव चौपाटीला येणारे, पण माझ्या आधीच्या ट्रेन आल्या होत्या त्या भरपूर भरभरून आल्या होत्या. आणि आता मला वाटतं दीड एक सव्वा एक झाला होता ह्या गोष्टीला. मरीन लाईन्स म्हणजे लहानपणीच्या आठवण. मला फार आवडतं हे इकडचं ठिकाण. आपण ना सगळे किंवा कोणी साऊथ बॉम्बे तरी बोलतात, आम्ही इथे याला मुंबई म्हणतो. माझा जन्म इकडचाच आहे.
तेच घेतलं ना आपण, कुठे घेतलं?
माझा जन्म कामा हॉस्पिटलमधलाच आहे.
पुढे आहे ना तो फ्लायओव्हर.
हा, अजून उतरावं लागेल, बडा बस.
हे मी सतत श्रीला सांगून टोमणे मारत राहते आणि त्याची मस्ती करत असते. इकडचं बऱ्यापैकी गोष्टी मला माहिती आहेत, पण बऱ्यापैकी गोष्टी नाही माहिती, कारण माझ्यापेक्षा जास्त वेळ इथे माझ्या आईवडिलांनी घालवलेला आहे. अजूनही तिकडे माझी लहानी चुलती राहते आणि दोन नंबरचं चुलते हे पनवेलला शिफ्ट झालेले आहे. मी घरी नाही गेले, पण नक्कीच तिकडे मी माझी बाईक लावली होती. हा इकडचा एरिया एवढा छान वाटतो ना आणि जुन्या आठवणी ताज्या होतात. मी नेहमी इथे श्रीला घेऊन आले ना की मला इकडच्या गोष्टी त्याला सतत सांगाव्याशा वाटतात. असं वाटतं त्याने ते फील करावं. कारण मी लहानपणी इकडून भरपूर प्रवास केला आहे. गोरेगाव टू मरीन लाईन्स. पप्पा नेहमी आम्हाला इकडे आणायचे न्यायचे. वडीलही बँकेमध्ये इकडेच होते, त्याच्यामुळे त्यांचं जाणं येणं खूप असायचं.
इथे उभं राहा समोर.
आमचे बरेच दवाखाने हे मुंबईमध्येच झाले होते, म्हणून आमचं येणं जाणं नेहमी असायचं. लहानपणी पप्पा नेहमी शाळेतून, अर्ध्या शाळेतून आम्हाला घेऊन ही मुंबईला घेऊन जायचे. इकडे जयंती ते गणपती बहुतेक सण आम्ही नेहमी इथेच करायला यायचो. खूप मजा केली. माझे बहिणी भावंड भरपूर होते, तर भरपूर मस्ती केली. माझ्या भावाचंही लहानपण इथेच गेलेलं आहे. तो इकडच्या शाळेमध्ये शिकला होता. इकडचं जेव्हा आजही बघते ना, तर हाय तसंच आहे, फक्त माणसं काही नाही राहिले. इकडे राहणारे भरपूर लोकही कॅथलिकच आहेत. त्यांच्या प्रकारचंच इथे खाणंपाणं असतं सगळं, जसे पाव वगैरे, बेकरी पदार्थ वगैरे भरपूर आहे. पप्पांच्याही भरपूर इकडे लहानपणीचे मित्र आहेत.
माझे वडील खूप छान गुजराती सुद्धा बोलतात इकडच्या लोकांसारखेच, जे त्यांचे लहानपणीचे मित्र होते. खूप आठवणी छान आहेत. रमायला होतं परत परत इकडे, पण माझं येणं जाणं फार आता इथे कमी आहे, पण तरी ओढ आली की मी इथे येऊन जाते.
आता असता ना तर वर आपण असं ओपन झोपलो असतो, कसली मजा आली असती ना.
लहानपणी नंतर मी पुन्हा एकदा सेकंड टाइम गिरगाव चौपाटीवर गणपती बघायला आले होते. त्या लहानपणी माझ्या आत्याने आम्हाला सकाळी चार वाजता उठून चालत चालत मला, माझ्या बहिणीला आणि अजून लहान चुलत्याच्या मुलीला असं आम्ही तिघं चौघं भावंडांना आम्हाला धरून ह्या चौपाटीवरनं चालत चालत नेलं होतं, कारण लालबागचा राजा तिकडे आला होता आणि त्याचं दर्शन मी फर्स्ट टाइम बीचवर घेतलं होतं.
हा नाही.
अख्ख्या समुद्रावरती सगळे भक्त त्याची वाट बघत होते आणि सगळे आरती घेत होते त्याची. कसला भरला होता तो समुद्र, फार भारी वाटलं होतं. मी लहान होते, मला काय माहिती नव्हतं त्यातलं, पण खूप सुंदर अनुभव होता. तेव्हा हा अनुभव माझ्या मला माझ्या मोठ्या आत्याने दिला होता. अजूनही त्या आठवणी मी नेहमी श्रीला सांगत राहते.
बेकरीचा वास येतो इथे अजून.
हम्म. कोणच आहे ना आता ते?
हम्म.
ह्या चर्चजवळच आम्ही दोघांनी बाईक लावली होती आणि इथूनच आम्ही निघालो होतो. हा तो चर्चचा रोड आहे की इथून आम्ही आमच्या घरी जायचो मरीन लाईन्सला उतरून. इथं जवळ तो ब्रिज पण आहे आणि इथे मला सेफ वाटले म्हणून मी लावले. नेहमी बघावं असं हे चर्च आहे. इथूनच आमची ये जा असायची. इथे खूप छान माउंट मेरीची जत्रा लागते. खूप ख्रिश्चन लोक येऊन, कॅथलिक लोक येऊन इकडे प्रे करतात ह्या देवीला. म्हणतात नवसही पूर्ण होतो.
पाणी पिणार आहेस?
नाही.
नको.
हो.
हा, चल आता.
Head west on Doctor Kavasji Hormusji Street toward Maharshi Karve Road, Jambhulwadi, then turn right onto Kalbadevi Road.
चल.
Take the next right onto Kalbadevi Road, then turn left onto Privet Road.
घरातनं निघतानाच मी श्रीला विचारलं होतं की श्री, मला ते लालबागच्या राजाचं प्रवेशद्वार बघायचं आहे. तो म्हणाला बराच लांब राहिली ते, आपण आता त्या बाजूने नाही जात. मूड ऑफ झाला होता. मला वाटलं हे बघायला पाहिजे, कारण खूप भारी प्रवेशद्वार त्यांनी केलं होतं असो. पण आता मला असं वाटतं की आम्ही त्या दिशेने जायचं निघालो होतो आणि नेमक्या त्याच रोडने आम्ही निघालो आणि आम्हाला ते प्रवेशद्वार बघायला भेटलं. खूप भारी होता अनुभव, बघण्यासारखा होता. लालबागचा राजा बराच वेळ झाला होता निघून गेला होता, पण भरपूर लोकांची ब्रिजवर उभं राहून तो प्रवेशद्वार सगळे बघत होते आणि सगळे फोटो आणि व्हिडिओज घेत होते.
दोन मिनिटं हा.
बघण्यासारखी कलाकृती होती. असं वाटतं हे बघायलाच पाहिजे होतं आणि माझं नशीब खूप छान की मला ते बघायला भेटलं. भारी वाटलं बघून.
येऊ थक.
काढायचा का व्हिडिओ?
फायनली प्रवास करता करता आम्ही अंधेरीच्या बीचवर आलो आणि बरेच गणपती अंधेरीलाही विसर्जनला जात होते. आम्ही जवळपास पोचलो होतो. जाम भूक लागली होती. दोघांचा विचार चालू होता का ऑनलाईन काहीतरी मागूया, पण बारा वाजून गेले होते. त्यात झोमॅटो स्विगीमधून काही भेटण्याची शक्यता फार कमी वाटत होती, पण आम्ही ट्राय मारला. त्याआधीच घरी पोचलो आणि मला श्री म्हणाला आपण दोघं पटकन फ्रेश होऊया आणि काहीतरी गरमागरम खाऊया, मी मागवतो.
माझी मान एवढी दुखते ना आता.
ॲपही खोलला, पाहिला तर बापरे, हळूहळू एक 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 जेवण गायब व्हायला लागलं होतं त्या ॲपमधून. मग आता काय करायचं हे ठरवत राहिलो.
श्री म्हणाला मला गरम गरम चहा कर मस्तपैकी काळा, ज्याने अंगावरची अशी मळमळ निघून जाईल. म्हणून मी मस्तपैकी चहा बनवला. चहा घेतला आधी, भूक पण लागली होती, कंबर हातपाय दुखत होते. कडक गरम पाण्याने आंघोळ केली होती दोघांनी आणि चहा घेतला. आणि फायनली आता काय करायचं म्हणून आम्ही दोघांनी ठरवलं की मीच त्याला म्हटलं की मी इन्स्टामार्टवरनं
मी कमी गोड केलाय चहा. काय गोड प्यायचं नाही इकडे
मॅगी मागवते आणि आपण तीच खाऊयात. म्हटला की लवकर येणार होती, पण तिथेही मध्येच पाऊस आला आणि तीही थांबली मॅगी.
तू तर कधी कपडेच घालू नकोस शुद्ध मधास.
आम्ही इतका वेळ वाट बघत होतो, पोटात कावळे ओरडून मरून गेले होते अक्षरशः. डोळ्यावर झोप होती. सकाळच्या पहाटे मला वाटतं साडेतीन झाले होते आणि
तास नाही असतं.
हे काय एक तास झाला?
झोमॅटोवरती इतका वेळ दाखवत होता, एक दीड तास, तर तेही तेही तेवढाच त्यांनी वेळ घेतला.
नाही म्हणजे ते एक तास लागला.
पिकअप घ्यायला नव्हता आला होता, मी ऑलरेडी टाकली होती आणि यायलाही बराच उशीर झाला.
भजे बनवते. एकवट पण
मी बराच वेळ वाट बघत होतो.
तुला मुद्दाम तिथून बाईक घेऊन ये बोलत होते.
दोघांनाही झोप यायला लागली.
मला माहिती
वाट बघून बघून बोर झालं.
मस्त काहीतरी भेटलं.
म्हणलं यार नसतं मागवलं तर बरं झालं असतं. मी श्रीला ओरडायला लागले की आपण तिथेच काहीतरी खायला हवं होतं, पण नाही शक्य झालं. शेवटी आम्हालाही शांत वाट बघावी लागली. तर म्हणलं चला ठीक आहे, एक दिवस असा स्ट्रगल करूया. एक दीड तासानंतर डोरची बेल वाजली आणि इन्स्टावाला आला आणि मी इन्स्टंट मॅगी बनवायला घेतली. गरम गरम मजा आली. घेतलेला निर्णय बराही वाटला, कारण गरम गरम जेवण आणि ती गरम गरम मॅगी खाल्ल्यामुळे आमचं जरा अंगामध्ये ऊब आली. माझंही जाम डोकं दुखत होतं, ते जरा बरं वाटलं.
तू उ उ का करत राहतो ग?
आम्ही दोघांनी मस्तपैकी मॅगी एन्जॉय केली आणि गप्पा मारत मारत झोपायची तयारी केली.
तुला जास्त आलं का? तुझ्याकडे सूप किती आला? सूप सूप
घे ना.
तेवढ्यातच माझी जखम बऱ्याचपैकी भिजली होती, तर श्रीनी त्याला तेल लावून दिलं.
मला हे काय?
नाही, थोडं घे त्यातलं, बघून घे.
मला
आता वाजले होते साडेचार आणि आम्हाला आता झोपायचं होतं.
थोडं घे त्यातलं, बघून घे.
सकाळी म्हटलं आता लवकर पाणी भरायला नको, आपण असं झोपून जाऊयात. आपण आई नाही येत, आपण दोघं आरामात मस्त झोपूया.
एकशे बेचाळीस मॅगी.
तर हा होता माझा प्रवास आणि हा आमचा होता व्हिडिओ ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचा गणपती विसर्जन.
रात्री आता हे
तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
एन्जॉय
मला तर खूप मज्जा वाटली. थोडं स्ट्रेस होतं मला, कारण घरी यायचा टायमिंग मला मॅच पण करायचा होता. पण मुंबईत राहतो, सेफ आहे. पण तरी आईंनी आम्हाला अशा सवय लावून ठेवल्या, तर त्याच्यामुळे सगळं वेळेत काळजीत करायची सवय झाली होती. मला खूप उन्हाळगिरी करायची सवय असते, पण नाही शक्य झालं, कारण सासूबाईंचा मुलगा पण होता ना माझ्यासोबत.
ॲक्च्युली ते हे करायला पाहिजे होतं.
<laughs> खूप भारी वाटलं मला. मेन गणपती बघून मजा वाटली.
भीती वाटते मला.
तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा,
तू एवढं कुठे थांबतोय?
त्याला आत तरी जाऊया.
कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बस झालं.
तोपर्यंत गुड नाईट.